साताऱ्यात मुंबईच्या अदानींकडून आणि लोकवृत्तच्या आंबेकरांकडून पंधरा किलो मोदी पेढ्यांची खरेदी. जगप्रसिद्ध मोदी पेढेवाल्यांकडून बिलावर मंत्री शिवेंद्रराजेंच्या अभिनंदनाचा संदेश. भाजपचे हेवीवेट नेते आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचे राज्यभरात मोठे चाहते आहेत. छत्रपतींच्या घराण्याबद्दलचं प्रेम आणि निष्ठा अनेक जण वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त करत असतात. मात्र देशातील बडे उद्योजक असलेल्या अदानी समूहातील कौमुदी अतुल अदानी, लोकवृत्तचे संपादक सुजित बाळकृष्ण आंबेकर यांच्यासह अलिबाग येथील प्रसिद्ध उद्योजक साहिल म्हात्रे यांनी पंधरा किलो पेढ्यांची खरेदी केली. दरम्यान सातारच्या मोदी पेढेवाल्यांनी आपल्या बिलावर congratulations to Shivendraraje Bhosale minister Maharashtra असा एक छत्रपती बाबाराजेंच्या अभिनंदनाचा संदेश दिला आहे. यामुळे सातारच्या मोदींचं छत्रपती घराण्यावरील प्रेम आणि निष्ठा पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. अनेकांनी मोठमोठे बॅनर लावून, फटाके वाजवून, मिरवणुका काढून, पुष्पवृष्टी करून शिवेंद्रराजेंचं अभिनंदन केलं. मात्र सातारच्या मोदींनी बिलावर शुभेच्छांचा संदेश देत संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला छत्रपतींच्या घराण्यावरील प्रेमच व्यक्त करायचं असेल तर मोठमोठे बॅनर, डीजे, होर्डिंग्ज उभारून शो करणं योग्य नाही. त्याचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतो. मात्र अशा अनोख्या शुभेच्छाही महाराजांपर्यंत पोहोचतात याची प्रचिती पुन्हा एकदा आली आहे. सातारच्या जगप्रसिद्ध मोदी पेढेवाल्यांचं यामुळं कौतुक होतंय.